ते म्हणजे मेघना बोर्डीकर यांचं. मराठवाड्यातील अनेक जिल्हे हे अनेक वर्षांपासून कायम मागास आहेत. यात परभणी जिल्हा बराच काळ मंत्रिपदापासून वंचित राहिला होता. त्यामुळे मेघना बोर्डीकर यांच्या रूपाने परभणीला पुन्हा एकदा राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली आहे. मतदारसंघात महिलांच्या आरोग्य, शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केलेत. त्यांच्या कामाच्या शैलीमुळे त्यांचा प्रभाव वाढत गेला आणि यंदा त्या जिंतूर मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या. अभ्यासू आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. जिंतूर आणि सेलू मतदारसंघात त्यांचं भरीव योगदान पाहता परभणी जिल्ह्याच्या पायाभूत विकासात त्या महत्वाची भूमिका निभावू शकतात. यामुळे बोर्डीकर यांना संधी देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. भाजप सरकारच्याच काळात लोकसभा आणि विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारं नारी शक्ती वंदन विधेयक संसदेत मंजूर केलं गेलंय. महिलांचा राजकीय सहभाग वाढवण्याचा सरकारचा दृष्टिकोन आहे आणि याच निर्णयाचा परिणाम राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारावरही दिसून येतोय. तर यंदा फडणवीस यांच्या या चार लाडक्या बहिणी मिळून राज्यातील महिलांचं प्रतिनिधित्व करताना दिसतील. त्यांची कामगिरी कशी असेल, आपल्याला मिळालेल्या संधीचं त्या सोनं करतील का, हे येत्या काळात समजेलच. पण यामुळे येत्या काळात महिलांचा आणि तरुणींचा राजकीय सहभाग हा वाढेल का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. या महिला मंत्रिमंडळाबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगा.